जिल्ह्यातील गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी महसूल विभागाला कृती आराखडा तयार करण्याचे आदेश दिल्यामुळे ग्रामीण भागात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊन उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. 20 जुलै ते 31 ऑगस्ट या कालावधीत गायरान जमिनीवरील सर्व अतिक्रमण हटवणार असल्याचे स्पष्ट निर्देश शासनाने दिले आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गायरान जमिनीवर झोपडपट्ट्या हटवण्याचं कित्येक संसार उद्ध्वस्त होणार आहे या भीतीनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेंद्रा जहागीर येथील गट नंबर 107 इथं गायरान जमिनीवर भूमिहीन नागरिक 1995 पासून अतिक्रमण करून लहान मोठं घर बांधून राहत आहे. गावातील भूमिहीन बेघर नागरिकांना इंदिरा आवास घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना या अंतर्गत शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाच्या खर्चानं दरवर्षी बांधकाम करून दिलेले आहेत. त्यानुसार आम्ही सर्वजण आज रोजी जमिनीचा निवारण्यासाठी उपयोग घेत आहोत. या वस्तीमध्ये शासनाच्या आदेश आणि नियमाप्रमाणे ग्रामपंचायतने भूमिगत गटार, सिमेंटचे रस्ते, पिण्याच्या पाण्याची टाकी आणि नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या वस्तीतील नागरिकांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी जिल्हा परिषद मार्फत वस्ती शाळा असून या ठिकाणी पहिले ते चौथी वर्गापर्यंत शिक्षण दिले जाते. शासनानं अतिक्रमण घरांची नोंद घेऊन घरे नियमित करून द्यावी या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून विनंती केली जाते. तसेच सरकारनं जर आमच्या पत्राचा विचार केला नाही तर आम्ही मुलाबाळांसह मोठं आंदोलन उभं करू असा इशाराही यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं देण्यात आला आहे. MCN news, Ashok Misal, Shendra MIDC.
गेलो आम्ही आता इथं 40 वर्षापासून राहतो भाऊ. आता कुठं जावा, घरकुलं दिलेत. आता हे मोडायचं म्हणल्यावर आम्ही राहा कुठं? रोडवर बी तर राहून देईना नाही, रोडवर राहायला असतं तर ते बी मोडतोड चालली.
मग तुम्हाला तुम्हाला काय शेतीपोती काही जागा?
शेती नाही, पोती नाही, काहीच नाही, घर नाही, जागा नाही, पागा नाही. 45 वर्ष झाले तर आम्हाला इथं राहायला. लहान लहान लेकरं होती मग ते तशी राहते मी इथं.
इथंच लग्न कार्य झाले.
लग्न कार्य केले, आता म्हातारे झालो तर आम्ही.
लेकी लेकाचे.
आता हे लहान लहान लेकरं घेऊन कुठं जा आम्ही आता?
सरकारला काय विनंती राहील तुमची सर?
की मोडाव नाही आमचं, आम्हाला राहून द्या इथं, मोडू नाही द्यायनं.
मग सरकारनं मोडायचा प्रयत्न केला, तुम्ही काय करता मग?
मरून जाऊ मग काय करा.
जा तिथं जाऊन एंट्री पिऊ.
मग त्याला काय इलाज आहे? कुठं जा मग आता, आपल्या जागाच नाही कुठं, त्या जागा नाही घ्यायला राहायला, काही नोकऱ्या चावकऱ्या नाही.
मग दुसरं औषधच नाही काय प्यायला, एंट्रीच पिऊ तिथं जाऊन. हातात बाटल्या घेऊन जायचे.
शेती कामं करतो तर पोट भरतो.
आम्हाला आता 40-50 वर्षांना इथं राहतो आम्ही. इथं लाईटीची सोय आहे, पाणी आहे, रोड आहे, सारं आहे. सारी सरकारानं सुविधा करून दिली आम्हाला, घरकुले दिले. आणि मग इथं आम्ही इथून काढून दिल्यावर कुठं जायचं? आम्हाला काय गावामध्ये घरं दारं आहेत का? कसं बी कामात धंदो करतो आम्ही, कसं बी इथं पोट भरितो. आमची आईची एवढी ऐपत आहे का आमची की 10-10 20-20 हजाराला लाखाला पलाट घेऊन सनी घर बांधायची ताकद नाही ना. कसं बी काम धंदा करून पोट भरतो आम्ही. इथं तर बरं आहे, आम्हाला इथंच राहू द्या, कशाला काढून देता?
लय वर्षांनी राहतो ना आम्ही. मग आता कुठं राहा? आता याय ना पानकाळ्यातच काढून दिलं तर कुठं लावा राहा आता आम्ही? हा म्हातारे कोतारे पांगळे पुंगळे हा, कुठं राहा पांगळे पुंगळे आम्ही? हे लेकरं बाळा घेऊन तमन लाडूला गेले पोट भरायला. हा, मग आता हे लेकरं घेऊन आणि मी पांगळी पुंगळी, मला तर एक तर चालता नाही येत आणि कसं कसं व्हा, कुठं जावा आम्ही पसारे कुसारे भरून आता? हा, गावात घर नाही, दार नाही ना भाऊ.
मग तुमचं काय म्हणणं आहे सरकारनं? मग आता सरकारनं काय केलं पाहिजे तुमच्यासाठी, तुम्हाला काय वाटतं?
मग उठू नाही ना सरकाराना.
अरे बाबा, आम्हाला सरकारनं ते एक तर कसं आहे, इकडून तिकडून झालं आहे घरकुल गव्हर्मेंटनं दिले ते काही आम्हाला आम्हाला राहू द्या, इकडं तिकडं काढू नका, काही नका. एक तर मी अपंग आहे, लेकरं बाळ आहे चार.